वैभव लक्ष्मी शुक्रवार व्रताचे नियम. ओम श्री वैभव लक्ष्मी मातेय नमः. वैभव लक्ष्मीचे व्रत स्त्री आणि पुरुष दोघांनाही करता येते. श्री वैभव लक्ष्मी मातेचे व्रत मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केल्यास माता वैभव लक्ष्मी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. फक्त मनात चांगला भाव असावा, आपले देखील कल्याण व्हावे आणि आपल्यासोबतच इतरांचेही कल्याण व्हावे अशी भावना मनात ठेवावी. साधारणतः हे व्रत अकरा किंवा एकवीस शुक्रवार केले जाते. वैभव लक्ष्मी मातेचे व्रत नियम. जेवढे दिवस व्रत असेल तेवढे दिवस मांसाहार करू नये किंवा घरातील इतर व्यक्तींनी देखील नॉनव्हेज खाऊ नये. व्रत सुरू करण्यापूर्वी आपल्या मनातील इच्छा वैभव लक्ष्मी मातेला सांगूनच व्रताची सुरुवात करावी. वैभव लक्ष्मी हे व्रत कोणीही करू शकतो, परंतु सुवासीन स्त्रीने हे व्रत केले तर फारच चांगले असते. जर घरात सुवासीन नसेल तर कुमारिकेने हे व्रत केले तरी चालते. पूजेची मांडणी आणि पूजाविधीसाठी ब्राह्मणाची आवश्यकता नाही. घरीच तुम्ही स्वतः पूजाविधी करू शकता. एखाद्या शुक्रवारी अडीअडचणीमुळे हे व्रत करता आले नाही तर चिंता करू नये. पुढच्या शुक्रवारी हे व्रत करावे, पण तो शुक्रवार मोजण्यात धरू नये. शुक्रवारी व्रताच्या दिवशी उपवास करावा. दिवसभर फक्त फलाहार करावा. चहा, कॉफी, दूध देखील चालते आणि संध्याकाळी पूजन झाल्यावर उपवास सोडावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीला आजारी असल्यामुळे किंवा कोणत्याही कारणामुळे उपवास करणे जमत नसेल तर उपवास नाही केला तरी देखील चालतं. फक्त जेही करायचे आहे ते मनोभावे करा. व्रत शास्त्रशुद्ध पद्धतीनेच करावे. जेवढे शुक्रवार व्रत करायचे असेल तेवढे शुक्रवार पूर्ण झाल्यास उद्यापन करावे. घरात सोन्याचा किंवा चांदीचा दागिना नसल्यास रुपयाचे नाणे देखील कलशावरील वाटीत पूजेसाठी घेऊ शकता. उद्यापनाच्या दिवशी आपल्या इच्छेनुसार पाच किंवा सात किंवा नऊ कुमारिकांना बोलावून भोजन करून आपल्या इच्छेप्रमाणे कोणतेही वाण देऊन पुस्तकांची एक प्रत आणि एक फळ द्यावे. मातेच्या व्रताच्या दिवशी शक्य होईल तितके कमी बोलावे. तोंडातून अपशब्द काढू नये, दुसऱ्याचा अपमान करू नये. मनात नामस्मरण करत राहावे आणि जेही कराल सर्व मनोभावे करावे. व्रत असेल त्या दिवशी पाठ मांडणे आवश्यक असते, त्यामुळे व्यवस्थित पूजा मांडूनच हे व्रत करावे. शक्यतोवर व्रत आपल्या घरीच करावे, बाहेरगावी गावी करू नये, कारण बाहेरगावी व्यवस्थित पूजाविधी करता येत नाही. एखाद्या शुक्रवारी आपल्याला चालत नसेल म्हणजेच मासिक धर्म असेल तर पाठ मांडू नये, परंतु उपवास मात्र करावा आणि तो शुक्रवार आपल्या अकरा किंवा एकवीस शुक्रवारांमध्ये धरू नये. वैभव लक्ष्मी व्रत विधी आणि पूजा. पूजेसाठी लागणारे साहित्य.
देवपूजेसाठी शुद्ध पाण्याने भरलेला तांब्या किंवा कलश घ्यावा. तेल किंवा तूप, फुलवाती, समई, निरांजन, शंख, घंटा म्हणजेच देवपूजेतील घंटी, पाण्याने भरलेला दुसरा एक तांब्या किंवा कलश आणि फुलपात्र, पडी, वाटीत अक्षता आणि दागिना, उगाळलेले गंध, धुतलेल्या शुभ्र अक्षदा, पांढरे शुभ्र कापड, बेल, फुले, तुळशीची पानं, खास करून लाल फुले, ही फुलं देवीला खूप आवडतात. हळदी कुंकू, अष्टगंध, कापूर, विड्याची देठासह पाने, दोन सुपाऱ्या, दूध, दही, तूप, मध, साखर हे पंचामृत बनवण्यासाठी, नारळ आणि कोणतेही फळ, गोडाचा नैवेद्य. टीप: शक्य असल्यास एवढे सर्व साहित्य पूजेसाठी जमवावे, परंतु काही कारणामुळे एखादी वस्तू मिळत नसेल तर काहीही हरकत नाही, फक्त मनोभावे व्रत करावे. पूजेची मांडणी. पूजा करताना आपले तोंड पूर्वेकडे येईल अशा पद्धतीने पाट किंवा चौरंग मांडावा. पूजा मांडण्यापूर्वी पूजेची जागा स्वच्छ झाडून पुसून घ्यावी. पूजेसाठी बसताना चटई किंवा आसनावरच बसावे. पाट स्वच्छ पुसून त्यावर वस्त्र अंथरावे आणि पाटाच्या मधोमध तांदळाने वर्तुळ काढावा. तांदळावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढावे व त्यावर अष्टदिशांना हळदी कुंकवाच्या उभ्या रेघा मारलेला जलपूर्ण कलश ठेवावा. त्यात नाणे व सुपारी ठेवावी. त्या कलशावर आत पांढरे तांदूळ म्हणजेच अक्षता घातलेली वाटी ठेवावी. त्यात दागिना अथवा रुपयाचं नाणं ठेवावं. तांब्याचे श्रीयंत्र असल्यास तांब्या किंवा कलशाला टेकून ठेवावे. कलशाच्या उजव्या बाजूस शंख ठेवावा आणि डाव्या बाजूस घंटी ठेवावी. पाटावर किंवा चौरंगावर उजव्या बाजूस थोडे तांदूळ ठेवून त्यावर गणपती किंवा गणपती नसेल तर गणपती म्हणून सुपारी ठेवावी. सुपारीच्या डाव्या बाजूस दोन विड्याची पानं ठेवून त्यावर नाणे आणि सुपारी असा विडा ठेवावा. पाटावर साईडला फळं ठेवावे. पंचामृत तयार ठेवावे. समई, निरांजन योग्य ठिकाणी लावून ठेवावी. धूप, उदबत्ती, निरंजन, कापूर, आरती तयार ठेवावी. चौरंगापुढेच म्हणजे पाटासमोर रांगोळी काढावी. त्यावर हळदी कुंकू लावून पूजा करावी. पूजा विधी. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. कपाळी गंध लावावे. घरातील वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करावा. देवीच्या आठही प्रतिमांना वंदन करावे. श्रीयंत्रालाही नमस्कार करावा. आचमन करावे व नंतर समोरील विड्यावर पडीने पाणी घालावे. शंख आणि घंटी पुसून घ्यावी. त्यावर गंध लावावा. श्री गणेशाची किंवा गणपती म्हणून सुपारी ठेवली आहे तिची पूजा करावी. त्याला फुलाने पाणी शिंपडावे. हळदी कुंकू वाहून फुले दुर्वा वाहावे. निरांजन उदबत्ती ओवाळावी. गुळाचा खडा किंवा गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि मनापासून प्रार्थना करावी.
आता देवीची पूजा करायची आहे. लक्ष्मी म्हणून वाटीतील दागिना किंवा रुपयाचे नाणे आहे त्या लक्ष्मीला श्रीयंत्र अत्यंत प्रिय असल्याने त्या यंत्राला गंध, फुलं, पुष्प, अक्षता इत्यादी वाहून पूजा करावी व नमस्कार करावा. देवीला आवाहन म्हणून अक्षता व्हाव्यात. वाटीत ठेवलेल्या लक्ष्मीची पूजा करावी. फुलाने पाणी शिंपडावे. नंतर विविध फुले म्हणजे लाल फुलं, अक्षता, हळद, कुंकू, दुर्वा वाहावे. धूप, दीप, निरांजन ओवाळावे. गोडाचा नैवेद्य दाखवावा. कलशाच्या डाव्या बाजूस नारळ ठेवलेला असेल त्यावर पळीने पाणी घालावे. हे लक्ष्मी माते, माझी भक्ती गोड मानून तू आमच्या घरात वास्तव्य कर अशी हात जोडून प्रार्थना करावी. उद्यापन. आपल्या इच्छेप्रमाणे अकरा किंवा एकवीस शुक्रवार व्रत झाल्यानंतर उद्यापनाच्या दिवशी नेहमीसारखी पूजाविधी करावी. पाच किंवा सात, नऊ आपल्या इच्छेनुसार कुमारिकांना बोलावून त्यांना भोजन करून आपल्या इच्छेप्रमाणे वाण, एक फळ आणि वैभव लक्ष्मी मातेची एक प्रत भेट म्हणून द्यावी. कुमारिकांना माता वैभव लक्ष्मी समजून नमस्कार करावा. पूजेचे पाट दुसऱ्या दिवशी उचलावे, त्याच दिवशी मोडू नये. अशा प्रकारे जो कोणी वैभव लक्ष्मी मातेचे व्रत मनोभावे करेल त्यांची मनोकामना जरूर पूर्ण होते.